Five, four, three, two, one.
Malegaon शहरात कोम्बिंग सर्चमुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले. दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दहा वाजेपासून ते दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दहा वाजेपर्यंत मालेगाव शहरातील मालेगाव शहर, आझादनगर, आयेशानगर, पवारवाडी, रमजानपुरा, छावणी, किल्ला, कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, दुय्यम अधिकारी व अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण कडील अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस ठाणे स्तरावर पथके तयार करून छापा कारवाई व प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. त्यात मालेगाव शहरातील एकूण एकवीस आरोपितांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. तसेच आरोपितांना चांगल्या वागणुकीची समज देण्यात आली आहे. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आगामी विविध सणोत्सव तसेच विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, सराईतांसह गुन्हेगारांवर वचक बसावा, यासाठी मालेगाव पोलिसांतर्फे कोम्बिंग मोहीम, ऑपरेशन ऑलआउट व नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करण्यात आली. येथील अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या नेतृत्वाखाली शहराचे सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीरसिंह संधू व कॅम्पचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसह मालेगाव शहर, आझादनगर, आयेशानगर, पवारवाडी, रमजानपुरा, छावणी, किल्ला, कॅम्प पोलीस ठाण्यांच्या हद्दीत अचानक तपासणी सत्र राबविले. पोलीस ठाणे निहाय कारवाई. तसेच एक आझादनगर शहर पोलीस ठाणे येथे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सहा वाजता गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणपन्नास दोन हजार चोवीस प्रमाणे आरोपी नाव एक मोहम्मद आतिक शौकत अली वय चाळीस वर्षे धंदा मजुरी राहणार गुलशेर नगर मालेगाव वगैरे चार अशांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विनापरवाना टाईम नावाचा मटका जुगार यावर लोकांकडून पैसे लावून घेऊन अंक आकडे खेळताना व खेळविताना मटक्याचे साहित्य साधन व रोख रक्कम अकराशे रुपये रोख रकमेसह मिळून आला म्हणून गुन्हा. दोन पवारवाडी शहर पोलीस ठाणे येथे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साडेसहा वाजता गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याऐंशी दोन हजार चोवीस प्रमाणे आरोपी नाव आबिद शेख शब्बीर वय बेचाळीस वर्षे धंदा मजुरी फार्मसी चौक मालेगाव याचे विरुद्ध तंबाखू पानमसाला गुटखाजन्य पदार्थ स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी विक्री करण्याचे उद्देशाने बाळगताना मिळून आला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला व गुन्ह्यात एकूण पासष्ट हजार एकशे एकोणनव्वद रुपये किंमतीचा मुद्देमाल मिळून आला. तसेच रात्री कोबिंग ऑपरेशन राबविण्यात आले. त्यात मालेगाव शहरातील एकूण एकाहत्तर सराईत आरोपितांना त्यांना चेक करण्यात आले. तसेच मिळून आलेल्या आरोपितांना चांगल्या वागणुकीची समज देण्यात आली आहे. शहराची कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे यापुढे देखील अशाच प्रकारे प्रभावी कारवाई चालू आहे.